राघोबाजी देशमुख गावातल्या प्रतिष्ठेचं प्रतीक. उंच बांधा, तेजस्वी चेहरा आणि डोळ्यांत सतत चमकणारे स्वप्न. वाड्याचा वारसदार म्हणून त्यांच्याकडून गावाला फार अपेक्षा होत्या. शिकलेला, परिपक्व आणि काटेकोर. तो दिवस नेहमीसारखाच होता, पण आयुष्य बदलून टाकणारा ठरला. वाड्याच्या जवळ असलेल्या तलावावर एक कोळीण मुलगी मासे विकत होती, सविता. ती गावात नवीन होती. मध्यम उंचीची, गोऱ्या त्वचेची आणि डोळ्यांत विलक्षण गोडवा. ती केवळ मासे विकायची नव्हती, तर कधी कधी तलावाच्या किनाऱ्यावर गाणं गुणगुणायची. पहिल्यांदा जेव्हा राघोबाजींनी तिचं गाणं ऐकलं, तेव्हा त्यांना तिच्या आवाजात एक वेगळीच मोहिनी वाटली. दुसऱ्या दिवशी त्यांनी मुद्दाम तलावावर जाण्याचं कारण काढलं. तिथे सविताशी पहिला संवाद झाला. "तुझं नाव काय ग?" राघोबाजींनी विचारलं. ती थोडीशी संकोचली. "सविता. आणि तुमचं?" "राघोबा. पण तू बाजी म्हणू नकोस, राघोबाच पुरेसं आहे." त्यांचं हसू तिच्या मनात घर करून गेलं. हळूहळू प्रत्येक संध्याकाळ त्यांच्या भेटींची साक्ष देऊ लागली. एकमेकांबरोबर कविता, गाणी, स्वप्न आणि भविष्य रंगवताना दिवस जायचे. पण जात आणि सामाजिक भिंती यांना तो प्रेमाचा रंग चालत नव्हता. राघोबाजींच्या कुटुंबाला हे समजल्यावर मोठा विरोध झाला. देशमुख घराण्याच्या प्रतिष्ठेवर धक्का बसेल असं त्यांना वाटलं. सविता तर त्यांच्या दृष्टीने खालच्या जातीची. प्रेमाला जात नसते, हे राघोबाजींचं तत्वज्ञान कुणालाच मान्य नव्हतं. राघोबाजींनी घरच्यांच्या विरोधात जाऊन सविताशी लग्न करण्याचा निश्चय केला, पण सविताने वेगळाच निर्णय घेतला. "तुमचं आयुष्य खूप मोठं आहे, राघोबा. माझी साथ तुझ्या मार्गात अडथळा होईल," असं म्हणत ती एका रात्री गुपचूप गाव सोडून गेली, न सांगता, न भेटता. राघोबाजींनी तिचा शोध घेतला, पण ती समुद्राच्या कुशीत हरवली. तिचं गाणं, तिचं हास्य आणि ती तलावावरची संध्याकाळ फक्त आठवणीत उरली. वर्षानुवर्ष गेली, पण राघोबाजींनी कधीच दुसरं लग्न केलं नाही. वाड्यात त्यांनी एक खोली सवितासाठी राखून ठेवली, जिथे तिच्या आठवणी जपून ठेवल्या. एक न वापरलेला पितळेचा हार, तिचं पत्र आणि एक छोटीशा देवघरात ठेवलेली तिची छोटी मुठभर ओढणी. त्यांनी एकदा लिहिलं होतं, "तू नसलीस तरी मी अधुरा नाही, कारण प्रेम हे शरीराशी नाही, आत्म्याशी असतं."